हे आमचं चाफ्याचं झाड आणि सध्या पावसात बऱ्यापैकी याच्या चाफे मिळतात. इथे चाफी असतात. फक्त आजची चाफी काढूक भेटली नाही, कारण आज सकाळपासून भरपूर पाऊस लागत असल्यामुळे चाफी काढूक भेटली नाही. तर आता थोडीफार चाफी भेटली, ती काढलेली. फक्त देवापुरती सकाळ देवपूजेसाठी लागणारी जी चाफी हवी होती तेवढीच फक्त सकाळी काढलेली, कारण पाऊस भरपूर होतो. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही चाललो तेंडुलेक, अनिकेत आणि मी. संकेत मागून येतो तुला. तर वाजले साडेसहा. Raincoat घेतो तर Raincoat वगैरे पण आम्ही घेतो, कारण पावसाचा काय भरोसा नाही, पाऊस कधी पण येऊ शकता. तर आता आम्ही जाताना जातलो खानोली मार्गे सड्यावरून. एक गाडी नाही, एक गाडी संकेत घेऊन गेलो. आता गाडी असा ही, तर या गाडीने आता अनिकेत आणि मी जातलो. आणि संध्याकाळचं वातावरण पण बघा किती मस्त वातावरण आहे. मच्छर फक्त थोडी जास्त आहे, वातावरण पण थंड आहे. हयसर जी वाढलेली झाडं होती ती कट केलीत वगैरे, कारण खूप जास्तच वाढलेली, तर त्यामुळे कटिंग केली आहेत. ही एक इकडे परे शोची झाडं होती सगळी, इकडे हैसर पण होती, त्यामुळे आता हैसर मोकळा मोकळा दिसता. ही पण कटिंग केली आहेत झाडा आणि अळी घातली आहेत. कसली घे ही
तवशी ती पाऊस.
तवशिनी, ही काकड्याची वेली असत, डाका दिली आहेत का. आणि ती चिबडाची इलीत का ती
हो, तळेची बुड हडेची बुड गेलो सांग पाटल्या
खडे लावलेलं आहे काय?
लाव ना तो.
आणि हैसर हे चिबडणीचो वेला का फुला इली आहेत आता, फुलं येतात इकडे.
आज अमावास्या पण हा, आज गटारी अमावास्या, तर त्याच्यासाठीच आज मावशीनं आमका जोग बोलवला. तर बाबा तर येऊचे नाही, तर अनिकेत, मी आणि संकेत तिघंजण आम्ही आता मावशीकडे जातलो रात्री जेवणासाठी. चावी, गाडीची चावी घेतलं.
अरे चिखल बघ काय
घर असं
त्याका पसंत दिले ती प्लॅन.
रेनकोट घालून घे,
हे ना हातात
घालूनच घेते रेनकोट, परत पाऊस इलो तर मध्ये थांबाक नको.
हे सकाळी येलेलं काय? शाळेत जाऊचा, शाळेत जाऊचा. नको सकाळी द्या. आता ये
चल
ह्या नको, ती पॅन्ट त्याच्यामध्ये ठेव. थांब रे.
सगळं पाणी उतरलं खाली. हवी खुशी वर हे बघ काय.
असं काय या? हा, रडू नको, रडू नको.
अरे दाखव, अरे दाखव रडान माझ्या, अरे दाखव रडान.
बरोबर तो बघ.
रड बघ्या,
शूटिंग करता काका,
रड बघ्या.
शूटिंग करता काका तू.
दाखवत तरी माका काय आता.
मग बिस्किट काकांका दी मग.
बघू बाकी बघू दाखव मग.
बरोबर आहे काका.
दी काकांका बिस्किट पया.
काय पडला?
पया पया बिस्किट थांब थांब.
हा बघ काकण बघ काय खाऊ वाढला. हा बघ
काकान बघितलं खाऊ
घे खाव.
घे मग.
हाय तर माझ्याकडे दी, ह्या घे.
नको तुका नको
ह्या जास्त
घे मग. त्या खाऊ.
त्याचा बिस्किट वाटतं रोजचा दिसता आहे का?
नाही नाही, आजच आमच्या ऑफिस मधनं दिले यांनी.
धर.
अच्छा.
खाली काकांकडे दे.
हा.
हा.
बघलं. अरे वा, मस्त आहे बाबू.
ते बोल बाबू बरोबर बोल.
बोल बोल.
बोल बाबू बरोबर.
हाक मार.
आवाज दे, आवाज दे बाबू, आवाज दे.
अगो हे बघ काका गुळाची काका.
अगं, आवाज दे बाबू. अगं असं.
घेऊन द्यायचा. कोणाकडून आणतोय गो हे?
एम I D ह्याच्याकडे ना, त्रिमूर्तीकडे तो बरे माडीच्या वाडी कडे येतात.
हा, तुमचे हे का रस्ते माझ्या रस्ते.
आता किती
घे अनिकेत.
ही बघ, ह्या कोणा घातलेला काय गो?
वडापाव.
बरोबर.
साहिलला नाही, ते याच्याकडे बरं नसेल. तू बघ, तुका घे.
एका अजून बरं वाटत नाही काय का?
कोणी चाय पित नाही ना कोणा?
तुका कोण बरं वाटत ना?
सर्दी आली सांगता, डोक्यात दुखता, डोक्यात काय जाता.
चल.
आणि तोंड बिन बाहेर जाणार ना.
थंड वाऱ्यामुळे जा आणखी.
होय, ते तो कोणी घेता आणि काही नाही.
ते बघ बाकी. म्हणजे मी बघ नव्हतं घराकडे.
हा, तो पितो तुका आणि काय चाय नाही पिणार तू?
वाईट दी. सेपरेट मला माका करू नका, असा तर आपली दे.
त्या काय होई ना. हे बघ, एका बिस्किट दिलं असती. बिस्किट मोठी होती, कसली पार्लेची कोणी आणली ती अगो?
हम्म. अरे.
हा बघ माझ्याकडे काय हा बघ बघतोय.
काकाकडे बघ ना काय.
हा बघ. होय. दिया आहे बघ आहे.
रिमोट कधी हाडून द्यायला? आमची एक सिरियल गेली, तुला नेला.